श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय अडतीससावा अध्या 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 भास्कर ब्राह्मणाची समाराधना नम सिद्ध मनाला नामधारका भक्तगण गुरु नृसिंह सरस्वतींना द्रव्य अर्पण करी करीत असत पण त्याचा स्वीकार न करता श्रीगुरु त्या भक्तांना अन्नदान करावयास सांगत असत त्यामुळे गाणगापुरात नित्य समा नित्य समाराधना चालत एकदा काश्यप गोत्र असलेला भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरुंच्या दर्शनासाठी आला होता आपण श्री गुरुंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्याचा संकल्प होता त्याने तीन माणसांना पुरेल इतकं शिदा आणला होता पण नित्य चालणाऱ्या नित्य चालणाऱ्या समाराधनामुळे त्याला श्रीगुरूंना जीव घालण्याची संधीच मिळाली नाही तीन महिने तो इतरांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होता ही गोष्ट काही लोकांना समजली ते कुत्सिकपणे हसून म्हणाले हा ब्राह्मण श्री गुरूंना भोजन देण्याचे निमित्त करून रोजच्या रोज आपली सोय पाहत आहे याला लाज कशी वाटत नाही सामग्री ही तुटपुंजी आणली त्यात गुरु त्यांचे शिष्य व त्यांचे भक्त कसे काय जेवणार त्यानंतर सर्वच लोक त्याची उघड चेष्टा करू लागली तो गरीब बिचारा कोणाला काय बोलणार तो लोकांचे लोकांचे मुकाट्याने सहन करीत असे एक दिवशी श्रीगुरु भास्करला म्हणाले स्वयंपाक तयार कर आज मी तुझ्याकडची भिक्षा घेणार आहे ते कोण आनंदित झालेला भास्कराने बाजारातून तूप भाज्या आदी वस्तू आणून सोहळ्याने स्वयंपाक केला ही गोष्ट ब्राह्मणांना कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात घेऊन ते सर्वजण घरी जाण्यास निघाले तेव्हा श्रीगुरू म्हणाले आज येथेच जेवायचे आहे तुम्ही सर्वांनी स्नान करून या त्याप्रमाणे सर्व मंडळी स्नानासाठी गेली काही वेळाने गुरुंनी भास्कराला त्या ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले भास्कराने नदीवर जाऊन विप्रांना गुरुंचा निरोप सांगितला ते म्हणाले मठ मत, मठातील सामग्रीने एवढ्या लोकांचं स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होय तेथे लवकर येऊ लवकर येऊन आम्ही काय करणार तोपर्यंत तू तो स्वयंपाक करून श्रीगुरूंना जेव घाल भास्कराने मठात येऊन श्री गुरूंना ब्राह्मणींचा विचार सांगितला श्री गुरु त्याला म्हणाले मी त्या सर्वांना पंक्तीला घेऊनच जेवणार आहे तू आम्हा सर्वांना वाढायचे आहे ते ऐकून भास्कर विचारात पडला दोन तीन माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये हा मोठा ब्रह्म समाज कसा जेवणार याचीच त्याला चिंता वाटत होती पण श्रीगुरु आपले आपले सत्व दाखवेल अशी त्याची दृढ श्रद्धा होती मग श्रीगुरूंनी शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले त्यांना चार त्यांना चार हजार पत्रावळी बनव्यान बनविण्यास सांगितल्या गुरुंच्या आज्ञेने भास्कराने सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दिले तेव्हा ब्राह्मण म्हणाले आज मठात मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही तुझे अन्न एवढे आमच्या पात्रात एकेक -एक शीत वाढणार आहेस काय भास्कर काहीच बोलला नाही श्रीगुरूंवर फार टाकून पण राहिला गप्प राहिला भास्कराने श्री गुरूंची भक्तिभावाने पूजा केली मग त्याच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या सन्मुख आणून ठेवली श्री गुरुंनी त्याला स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या आणि त्या वस्त्राने भांड्यावर आच्छादन घालण्यास सांगितले त्याप्रमाणे भास्कराने करताच श्री गुरूंनी त्या भांड्यावर स्वहस्ते अभिमंत्रित जलाने प्रोक्षण केले मग ते भास्करा भास्कराला म्हणाले पत्रावळी मांडलेल्या आहेत आता वाढायला घे हे वस्त्र काढून टाकू नकोस ते किती ते किंचित बाजूला सरकावून या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रामध्ये काढून घे मगच वाढ त्याप्रमाणे भास्कराने एकेका पत्रावळीला अन्न वाढायला प्रारंभ केला श्री गुरुंनी आणखी काही ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले तेही भराभर वाढू लागले ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढे अन्न मूळ पात्रामध्ये पुन्हा भरलेले दिसत होते ते पाहून वाढण्याना वाढण्या वाढण्याना व बघ व पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना मोठे आश्चर्य वाटले श्री गुरूंच्या अघात लिलेचे सर्वांना मोठे कौतुक वाटत होते श्री गुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर आस्वाद घेतला श्री गुरुंनी त्या प्रत्येकाला तां तांबूल देण्याचीही व्यवस्था केली होती मग ब्राह्मणांची कुटुंबे जेवली गावातील सर्व जातीच्या लोकांनी तेथे येऊन भोजन केले पांथस्य जेवले गुरे गुरेवासरे जेवली पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले त्या दिवशी गाणगापुरात कोणीच उपाशी राहिलं नाही तरीही ती पात्रे तशीच भज भरलेली होती श्री गुरुंनी वस्त्र काढून घेतले पात्रातील अन्न जलचरांना घालण्यास सांगितले भास्कराचा आनंद काय वर्णन करावा त्याने श्री गुरुंना कृतज्ञतेने नामस् नमस्कार केला त्यांची स्तुती केली श्री गुरूंनी त्याला तुझे दारिद्र्य दूर होईल तुझे पुत्र पौत्र सुखी होतील असा उत्तम आशीर्वाद दिला या घटनेमुळे श्री गुरूंची सर्वत्र मोठी कीर्ती झाली श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी